आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या अकाली आणि अपघाती निधनाने सर्वच महाराष्ट्र हळहळला. प्रत्येकाला आपल्या घरातला माणूस आपल्यातून निघून गेल्याची जाणीव होत होती. अशा या लाडक्या लोकप्रिय नेत्याचा अस्थिकलश आज जालन्यात दर्शनासाठी आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस भवन मंठा रोड येथील कार्यालयात उद्या मंगळवार दिनांक सहा वाजेपर्यंत या कलशाचे दर्शन घेता येणार आहे. दरम्यान दिनांक चार रोजी स्वर्गीय अजितदादा जलसंपदा मंत्री असताना शहागड येथे गोदावरी गंगेवर बॅरेजेस बांधले होते. त्यांची ही आठवण म्हणून या ठिकाणी कलश विसर्जन करण्यात येणार आहे. दरम्यान स्वर्गीय अजितदादांच्या आठवणींना आणि कलशाचे दर्शन घेताना पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या डोळ्यात पाणी आले आणि कंठही दाटून आले. अशा ह्या अजितदादांना E D T V न्यूजच्या वतीने देखील श्रद्धांजली.
या ठिकाणी राष्ट्रवादी भवनामध्ये अजितदादांचे अस्थिकलश घेऊन मी आलेलो आहे. दोन दिवस हा अस्थिकलश जालन्यात राहणार आहे. या निमित्तानं आमच्या भावना राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रत्येक छोट्या मोठ्या कार्यकर्त्याच्या अतिशय संवेदनाशील झालेल्या आहेत. अनेक चार दिवसापासून, तीन दिवसापासून दादांचं जेव्हापासून निधन झालं, असंख्य फोन जिल्ह्यातून, जिल्ह्याबाहेरून वेगवेगळ्या पक्षातील कार्यकर्त्यांचे, नुसत्या राष्ट्रवादीच्याच नाही सर्वच पक्षाच्या कार्यकर्त्याचे फोन येत आहेत आणि अक्षरशः अनेक जण तर फोनवरच ओक्साबोक्शी रडत आहेत, कारण अनेकांची कामं झालेली आहेत, अनेकांचा संबंध आलेला आहे. दादांकडे जाताना कुणाचं वशिलेची गरज नव्हती. दादा सर्वसामान्य माणूस गेला, त्याचं काम न्याय असेल, योग्य असेल तर लगेच फोन उचलायचे. मग तो तलाठी असो का कलेक्टर असो का आयुक्त असो का महाराष्ट्राचे मुख्य सचिव असो, कुणापर्यंतही दादांचा फोन सामान्य माणसाच्या कामासाठी सतत होत राहिला. सामान्य माणूस हाच दादाच्या राजकारणाचा केंद्रबिंदू राहिला. आणि म्हणून दादा नुसते उपमुख्यमंत्री नव्हते, दादा नुसते राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष नव्हते, तर ते संपूर्ण महाराष्ट्राचे लोकनेते होते. आणि असा हा लोकनेता आज आपल्यामधून गेलेला आहे. ही खरंच मनाला चटका लावून जाणारी गोष्ट आहे. एकदा आमचे वडील जात गेल्यानंतर मी पोरका झालो होतो. आता दुसऱ्यांदा पोरकेपणाची भावना जाणवते. आमच्या सर्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याच्या डोक्यावरचं छत्र आज निघून गेलेलं आहे. दादांचा आधार वाटायचा, काही नाही, दादा आहेत या भावनेने सुद्धा इकडं काम करण्याला उभारी यायची, ऊर्जा यायची. आपल्या जिल्ह्यातील एका नेत्याचं काम दादा विरोधी पक्षात होते, पण ते नगरविकास सचिव प्रभाकर देशमुखांकडे पडलं होतं, सत्ताधारी पक्षाच्या नेत्याचं त्या काळात. पण ते सतीश चव्हाणांना त्यांनी काम सांगितलं आणि सतीश चव्हाणांनी दादाला सांगितलं आणि दादांनी फोन केल्यामुळे ते काम झालं. म्हणजे असे होते आमचे दादा.